श्रावण गमेचा निर्घृण खून झाल्याचा नातेवाईक व शहरातील नागरिकांनी केला संशय व्यक्त. दिनांक 21 ऑक्टोबर रोजी अकस्मात मृत्यू म्हणून नोंद झालेला श्रावण गमेचा निर्घृण खून झाला असल्याचा संशय नातेवाईक आणि शहरातील नागरिकांनी एका निवेदनाद्वारे संशय व्यक्त केला आहे. त्र्यंबकेश्वर येथील सुंदरवाडी या परिसरात दिनांक 21 रोजी श्रावण गमे या तरुणाचा मृतदेह तेथील बांधाऱ्यानजीक आढळून आला होता. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. या तरुणाचे प्रेत पुरलेल्या अवस्थेत मिळून आले. याचा अर्थ असा की तो पोलिसांनी पंचनामा करण्यापूर्वी मृत झाला असावा, कारण मृतदेह डिकंपोज झाला होता. दरम्यान मृतदेहाचा शवविच्छेदन अहवाल वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालेला असावा असे म्हटले आहे. यावरच गावातील ज्येष्ठ नागरिक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुरेश गंगापुत्र यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 20 ते 25 जण त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित जनसमुदायाला बोलताना सुरेश गंगापुत्र म्हणाले, ज्या कोणी हा खून केला असेल, अर्थात आज तो अज्ञात आहे, पण त्याचा त्वरित तपास करून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. पण हा हल्ला वन्य प्राण्याचा नसून कोणीतरी अज्ञात हल्लेखोर होते की एकानेच निर्घृण हत्या केली असा तपास पोलिसांनी करावा अशी मागणी केली. कारण वन्य प्राण्याने हल्ला केला असता तर त्या प्राण्याने त्यास जंगलात फरफटत नेले असते. येथे तर मृतदेह व्यवस्थित पुरून ठेवला होता. यावरून हा खूनच असल्याचा संशय शिष्टमंडळाने व्यक्त केला आहे. यावेळी या शिष्टमंडळात सुरेश गंगापुत्र, रवींद्र सोनवणे, मोतीराम दिवे, विष्णू दोबाडे, बाळासाहेब झोले, मोहन भांगरे, अक्षय नारळे, बंडू खोडे, मयत श्रावणचा पुतण्या प्रदीप गमे आदी असंख्य जण उपस्थित होते. पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी निवेदन स्वीकारून याबाबत सखोल तपास केला जाईल आणि खून असल्याचे सिद्ध झाल्यास गुन्हेगारास गजाआड करण्याचे आश्वासन त्यांनी दिले.